आपल्या राजकीय प्रवासाला बडनेरा शहरातून सुरुवात झाली असून जनतेचा विश्वास, साथ व प्रत्येक कार्यात बडनेरावासियांचे मिळालेले सहकार्य यातूनच आपली राजकीय वाटचाल आजपर्यंत बहरत गेली आहे. अमरावतीच्या जुडवा नगरी असलेल्या बडनेरा शहरासाठी फार काही करायचे होते, परंतु दरम्यानच्या काळात राजकारणातील काही फेरबदलांमुळे ते शक्य झाले नाही. गेल्या पंधरा वर्षांच्या काळात बडनेरा शहराकडे थोडे दुर्लक्ष झाले असले मात्र जुन्या सहकाऱ्यांशी असलेला ऋणानुबंध आजही कायम आहे. ज्यांनी आपल्याला मोठे केले त्यांच्यासाठी काहीतरी करणे हे आपले कर्तव्यच आहे. आता बडनेरामधील आपला वनवास संपला असून जुन्या नव्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन पायाभूत विकास व मानव विकास साधण्याचा प्रयत्न आगामी काळात करणार असल्याची ग्वाही महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी दिली. राज्य विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृह असलेल्या विधान परिषदेवर बिनविरोध वर्णी लागल्याबद्दल आमदार संजय खोडके व अमरावती मतदारसंघातून दुसऱ्यांदा व महाराष्ट्र विधानसभेवर तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा बडनेरा नगरीत अभूतपूर्व सत्कार करण्यात आला. नवी वस्ती बडनेरातील महावीर भवन येथे झालेल्या या सत्कार सोहळ्यादरम्यान बडनेरावासियांनी आपल्या दोन्ही लाडक्या नेत्यांवर भरभरून अभिनंदनाचा वर्षाव करीत आपली साथ दर्शविली. याप्रसंगी व्यासपीठावर अशोकजी बाकलीवाल, राधेश्यामजी अग्रवाल, शिवशंकर टाले, अरुणभाऊ कडू, तय्यबभाई, किशनचंद सेठ कोटवानी, चंद्रकांत उर्फ चंदूभाऊ पाटील, लांडोरे गुरुजी, भाजपा प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्राध्यापिका डॉक्टर अल्बिना फिरोज खान, मनपा माजी सभापती जयश्री मोरे, पापेसिंग ठाकूर, माजी मनपा सदस्य कल्पनाताई भैसे, इशरत बानो मन्नान खान, चंदुमल बिलदानी, राजेंद्र दारोकार, अयुबभाई तसेच डॉक्टर राजेश शिंदे, संजय मुंगडे, सचिन डहाके, सोमेश्वर मोरे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय खोडके म्हणाले की राजकारणामध्ये विजय पराजय चालतच असतात. पराभवाने आपण डगमगलो नाही तर जनतेची कामे करतच आलो. बडनेऱ्यात काही काळ फारसे सक्रिय नसल्याने कार्यकर्त्यांसोबत ताटातूट झाली, मात्र त्यांनी कधीही आवाज दिला तरी ते धावून येतील याची खात्री होती. म्हणूनच आज बडनेरावासियांचे आपल्याप्रतीचा स्नेह व जिव्हाळा पाहून आपण कृतज्ञ झालो असल्याचे भावोद्गार सुद्धा आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केले. यावेळी आपल्या सत्काराला उत्तर देताना अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की निवडणुकीपुरता पक्ष असतो, मात्र निवडून आल्यावर सर्वसमावेशक जनतेची कामे करणे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपले कर्तव्य असते. वर्ष दोन हजार चार दोन हजार नऊ मध्ये बडनेरा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना सर्व जनतेची कामे केली, त्यामुळे इतकी वर्ष झाली तरी लोकांनी आपली कामे लक्षात ठेवली आहे. दरम्यानच्या काळात मतदारसंघाच्या विभाजनामुळे व राजकीय फेरबदलामुळे बडनेरापासून दूर गेले असले तरी जनतेच्या मनातून दूर गेले नाही, याची आज या सोहळ्याच्या माध्यमातून खात्री पटली असल्याने आता पक्ष, संघटना व राजकारणाच्या पलीकडे राहून बडनेरावासियांच्या अडचणी सोडविणे व त्यांच्या प्रश्नांचे निराकरण करणे हे आपले कर्तव्य राहणार असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केला.
दरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना महायुती सरकारमधील भाजप घटक पक्षाचे प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी आजच्या राजकारणात येऊन पाहणाऱ्या तरुणाईने आमदार खोडके दाम्पत्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वतःच्या राजकीय व्यक्तिमत्वाला आकार देण्याची गरज असल्याचे सांगितले. जनतेच्या समाधानासाठी त्यांची धडपड, अहोरात्र मेहनत, व्यापक जनसंपर्क, आपल्या माणसांशी असलेला ऋणानुबंध व आत्मीयता व लोककल्याण व जनविकासाची दूरदृष्टी, राजकारणामध्ये राहूनही सर्वपक्षीय नेत्यांशी त्यांचा सुसंवाद व समन्वय हेच त्यांच्या राजकीय यशाचे गमक असल्याचे शिवराय कुलकर्णी यावेळी म्हणाले. म्हणूनच आज बडनेरात त्यांचा सत्कार असल्याने सर्वपक्षीय जनतेला या कार्यक्रमाला यायचे असे वाटत असल्याचे सुद्धा त्यांनी आवर्जून सांगितले. तत्पूर्वी आपले प्रास्ताविक मांडत असताना मनपा माजी सभापती जयश्री मोरे यांनी बडनेरा मतदारसंघामध्ये आजही आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांची उणीव भासत असल्याचे सांगितले. परंतु अमरावती मतदारसंघात काम करत असताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी जे विजन मांडले, अमरावती महानगरपालिका सक्षम केली, सुपर स्पेशालिटी, जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय येथील आरोग्य सेवा अधिक विस्तारित व बळकट केली, क्रीडा विस्तार, इतकेच नाही तर अमृत दोन पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. या सर्व विकासाचा बडनेरा शहराला पुरेपूर लाभ झाला असल्याचे सुद्धा जयश्री मोरे यांनी बोलताना अधोरेखित केले. या दरम्यान शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश सुलभा संजय खोडके यांचा देखील बडनेरा वासियांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बडनेरा शहर, ज्येष्ठ नागरिक संघ बडनेरा, तिरडे कुणबी मराठा समाज बहुउद्देशीय समिती, तिरडे कुणबी समाज महिला भगिनी मंडळ, नवी वस्ती बडनेरा सुभाष चौक स्थित एकता मंडळ, स्वराज मंडळ, पूज्य सिंधी पंचायत समिती, कुरेशी बिरादरी, व्यापारी एकता संघटना, बजरंग गणेश मंडळ, श्रीरामनवमी शोभायात्रा समिती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती बडनेरा, केबल असोसिएशन यासह विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आमदार संजय खोडके व आमदार सुलभाताई खोडके यांचा हृदय सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार खोडके दाम्पत्यांच्या प्रती बडनेरावासियांचे प्रेम हे अधिक ओतप्रोत झाले असल्याचा प्रत्यय घडून आला असल्याने ही बाब खास करून सर्व बडनेरावासियांसाठी एक अविस्मरणीय क्षण ठरला असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.